आज टीम इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा सेमीफायनलचा थरार रंगणार आहे. dubai मध्ये हा सामना रंगणार आहे. वर्ल्ड कपमधील पराभवाचा वचपा काढण्याची आज भारताला संधी आहे. याचाच dubai च्या मैदानाबाहेरून थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय बिनिवाल यांनी. आपण पाहूया.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील चॅम्पियन्स ट्रॉफीमधील उपांत्य फेरीचा सामना आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये dubai इंटरनॅशनल cricket स्टेडियम येथे होणार आहे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, त्यामुळे सामना रोमहर्षक होईल यात शंका नाही. अ गटामध्ये भारत आत्तापर्यंत अपराजित आहे. तसेच ब गटामध्ये ऑस्ट्रेलियाने देखील एकाही सामन्यात हार पत्करलेली नाही. परंतु या स्पर्धेमध्ये असे दिसून आलेलं आहे की भारताचे 3-4 खेळाडू चमकले आहेत त्यांनी भारतीय संघाला विजय मिळवून दिलेला आहे. पण आता गाठ आहे ऑस्ट्रेलियन संघाची. ऑस्ट्रेलियन संघ शेवटच्या चेंडूपर्यंत सामना सोडत नाही अशी त्यांची ख्याती आहे. त्यामुळे भारताला उत्कृष्ट सांघिक आणि सामूहिक कामगिरी करावी लागेल यात शंकाच नाही. बघूया आता काय होतंय. काही तासामध्येच आपल्याला याचा निकाल लागेल आणि भारत अंतिम फेरीचे तिकीट मिळवतो का हे देखील आपल्याला स्पष्ट कळेल आणि स्पष्ट होईल. इथे अमाप उत्साह आहे. प्रचंड प्रमाणावर भारतीय प्रेक्षक इथे जमलेले आहेत.